सावेडी उपनगरातील एका मोक्याच्या जमिनीवर बेकायदेशीररित्या ताबा मारण्याच्या गैरहेतूने काही मंडळी संगनमताने त्रास देत असल्याची फिर्याद असणारा अर्ज एका पीडित ज्येष्ठ नागरिक असणाऱ्या विधवा महिलेने तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्याकडे सादर करत आपली कैफियत मांडली होती. मात्र त्याला केराची टोपली दाखवण्यात आली. त्यानंतर सदर पीडित महिलेने काँग्रेस पक्षाशी संपर्क साधल्यानंतर शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेतली. यावेळी काळे यांनी तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत सराईत संघटित गुन्हेगारांच्या टोळ्यांकडून सुरू असणाऱ्या ताबेमारीच्या बेकायदेशीर घटनांना मोक्का कायद्याअंतर्गत आळा घालण्याची तसेच पीडित महिलेला न्यायापासून वंचित ठेवणाऱ्या पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांचे तात्काळ निलंबन करत तटस्थ आणि प्रामाणिक वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सत्यशोधक चौकशी करून सेवेतून बडतर्फ करण्याची कारवाई करण्याची मागणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis आणि एस पी राकेश ओला यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे कागदोपत्री पुरावे सादर करत करण्यात आली. या संदर्भात शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी अधिक माहिती दिली.
नगर शहरामध्ये ताबेमारीचा विषय हा काही नवीन विषय राहिलेला नाही. सावेडी उपनगरामध्ये त्या ठिकाणी एक विधवा पीडित ज्येष्ठ नागरिक असणारी महिला भगिनी आहे, तिच्या जागेवरती त्या ठिकाणी ताबा मारण्याचं काम बेकायदेशीररित्या सुरू आहे. सदर महिलेनं बावीस तारखेला एक अर्ज दिला, चोवीस तारखेला एक अर्ज दिला, त्याच्यानंतर पंचवीस तारखेला सुद्धा तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा फिर्याद दाखल करण्यासाठी ती तिच्यावर जी काही घटना घडली चुकीची त्या संदर्भात त्या भगिनी गेल्या होत्या. त्यानंतर सत्तावीस तारखेला पण अर्ज दिला त्या ठिकाणी, मात्र कुठल्याही प्रकारचा न्याय त्या ठिकाणी सदर पीडित महिलेला मिळाला नाही. त्या बाबतीतले महसुली दस्तावेज जर पाहिले तर सात बारा उतार्यावरती जमीन करणाऱ्याचे नाव म्हणजे ज्याच्या हातात कब्जा आहे, ताबा आहे, जो कसतोय गेली चाळीस पन्नास वर्ष म्हणून धडधाकट त्या ठिकाणी नावं आहेत. मूळतः जमिनी जुमल्याचा वाद असेल आणि तो दिवाणी स्वरूपाचा असेल तर त्या बाबतीमध्ये कोर्ट जे आहे ते कोर्ट ठरवेल, ते काय इतर कुणी ठरवू शकत नाही, तो अधिकार इतर कोणाला नाही आहे. आणि कोर्टाचा निर्णय जो काय असेल तो सगळ्यांना बंधनकारक असतोच. त्याच्यात जर आपली करायचं तर वरच्या कोर्टात जातील दिवाणी कोर्टामध्ये, पण बाकी काही नाही. या सगळ्यात मात्र हे बाजूला राहून त्या ठिकाणी जे लोक लँड माफियागिरी करतात, जे लोक ताबेमारीच्या गोष्टींसाठी या शहरामध्ये खूप प्रसिद्ध आहेत, अशा लोकांना त्या ठिकाणी पुढं करून, भाडोत्री लोकांना पुढं करून त्या ठिकाणी गैरप्रकार सुरू आहेत. आणि सदर पीडित ज्येष्ठ नागरिक असणाऱ्या विधवा महिलेची फिर्याद मात्र त्या ठिकाणी तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जे आहेत ते त्या ठिकाणी घेत नाही आहेत. सदर विधवा महिला भगिनींनी त्या पोलीस निरीक्षक महोदयांच्या विरोधात जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे गंभीर स्वरूपाची तक्रार आणि आरोप त्या ठिकाणी केलेले आहेत की जाणीवपूर्वक त्यांची तक्रार घेतली जात नाही. आणि त्याहीपेक्षा हास्यास्पद गोष्ट म्हणजे सदर महिलेच्याच विरोधामध्ये की जी ज्येष्ठ नागरिक भगिनी त्या ठिकाणी आहे, विधवा आहे, तिच्याच विरोधामध्ये त्याच तोफखाना पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांनी त्या ठिकाणी चोरीचा गुन्हा स्वतःच्याच शेतामध्ये स्वतःच चोरी केल्याचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला. हे अत्यंत दुर्दैवी आहे. या बाबतीमधला तपास जो काय आहे तो झाला पाहिजे, सखोल सत्य समोर आलं पाहिजे. मात्र अशा पद्धतीने घडलेल्या घटनेबद्दल सदर महिला भगिनीची तोफखाना पोलीस निरीक्षकांबद्दल जी गंभीर स्वरूपाची तक्रार त्या ठिकाणी आहे ती तक्रार त्या ठिकाणी त्याच्याबद्दल सखोल चौकशी झाली पाहिजे. आम्ही सुद्धा ज्याला त्यांनी काँग्रेस पक्षाकडे येऊन त्यांची कैफियत सांगितली आणि या संदर्भामध्ये तावा गँगपासून मला संरक्षण देण्याची मागणी केली सदर महिलेने तिच्या कुटुंबानं, तर त्या बाबतीमध्ये आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर ॲडिशनल एस पी साहेब असतील आणि डी वाय एस पी असतील यांची सुद्धा भेट त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना त्या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन पाठवलंय. सदर महिला विधवा ज्येष्ठ नागरिक भगिनींनी जी काही त्या ठिकाणी तक्रार त्या ठिकाणी त्या कोतवालीच्या तोफखाना पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांसंदर्भात केलेली आहे त्याची दखल घेऊन सत्यशोधक चौकशी करून अशा पद्धतीने जर त्या ठिकाणी ताबेमारी होत असेल आणि क्राईम त्या ठिकाणी होत असेल, फिर्यादी देत असेल, ती फिर्याद दाखल करून न घेता तुम्ही तिच्याच विरोधात जर गुन्हा दाखल करत असाल वेगळ्या दबावातनं, तर अशा तोफखान्याच्या पोलीस निरीक्षकांना त्या ठिकाणी निलंबित करून त्यांची सखोल चौकशी प्रामाणिक अधिकाऱ्याकडनं तटस्थपणानं सत्यशोधक चौकशी करून त्या ठिकाणी त्यांच्यावरती कठोर कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं राज्याच्या गृहमंत्र्यांकडे आहे. आणखी एक गोष्ट मी याच्यामध्ये नमूद करेल की शहरामध्ये व्यापारी असतील, उद्योजक असतील, सर्वसामान्य माणसं असतील, नोकरदार असतील, हे पैन पै कष्टानं त्या ठिकाणी घामाचा जमवतात आणि या शहरामध्ये कुठेतरी गुंतवणूक करतात, प्लॉट घेतात आणि त्यांच्यावरती अशा प्रकारची वेळ येते. मग त्यांनी संरक्षण स्वतःच्या जमीन जुमल्याचं करायचं कसं, हा मोठा प्रश्न या शहरात निर्माण झालेला आहे. या बाबतीमध्ये यापूर्वी हत्याकांडाच्या गोष्टी घडल्यात. सावडीतलं हत्याकांड जे हृदयद्रावक होतं अजून विसरलेलं नाहीत नगरकर, त्याचं सुद्धा बॅकग्राऊंड जे आहे ते अशाच प्रकारच्या लँडच्या प्रकरणाशी निगडीत होतं अशी चर्चा शहरामध्ये, विधानसभेत सुद्धा हा मुद्दा गाजला. उद्या या अशा प्रकरणातलं सिव्हिल मॅटर कोर्ट बघेल, परंतु क्रिमिनल मॅटर जर काही एकतर्फी त्या ठिकाणी दाखल होत असतील चौकशी न करता आणि त्यांच्या फिर्यादीला दाद दिली जात नसेल तर मात्र हा अन्याय आहे. अशा प्रकारचा अन्याय त्या ठिकाणी झाला नाही पाहिजे, अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.